पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आज मी तुमच्याशी बोलणार आहे तुम्हाला काय माहिती आहे याविषयी. तुम्हाला काय माहिती आहे याविषयी. बऱ्याच जणांना वाटतं की त्यांना वास्तवापेक्षा अधिक माहिती आहे, पण इथेच खरी समस्या असते. खरं तर ही फार धोकादायक अशी स्थिती आहे, कारण तुम्हाला वाटतं तुम्हाला अधिक माहिती आहे आणि त्यामुळे तुम्ही शिकण्यासाठी उत्सुक नसता. असं कधी झालंय का की तुम्ही चर्चला गेलात आणि तुमच्या पालकांनी काही शिकवायला सुरुवात केली आणि तुम्हाला वाटलं, ओ हे तर मला ठाऊक आहे, मला माहिती आहे, हो मी ऐकलंय, हे ऐकलंय मी ऐकलंय मी याआधी. पण एक सांगू का, तुम्ही काही ऐकलंय याचा अर्थ असा नाही तुम्हाला ते माहिती आहे. आणि एक गोष्ट आपल्याला कळत नाही ती ही की माहितीचे विविध स्तर असतात आणि काही गोष्टींची फार वरवरची माहिती असते, तर काही गोष्टी प्रकटीकरणाच्या स्वरूपात कळतात ज्या खोलवर असतात आणि त्यामुळे आपल्या चारित्र्यात बदल घडून येतो. आणि खास करून देवाच्या वचनाचा अभ्यास करताना एक समस्या उद्भवते ती ही की मूळ ग्रीक भाषेमध्ये एका शब्दासाठी अनेक प्रतिशब्द आहेत, पण आपण मात्र त्या सगळ्या शब्दांसाठी एकच एकच शब्द वापरतो. तर आपण याविषयी आज शिकणार आहोत. उदाहरणार्थ प्रीती हा शब्द घ्या. ग्रीक या भाषेत या शब्दासाठी चार वेगवेगळे शब्द आहेत, म्हणजे मित्रासाठीची प्रीती, पती किंवा पत्नीसाठीची प्रीती, देवासाठीची प्रीती. पण आपल्याला सगळंच आवडतं, आईस्क्रीम आवडतं, कुत्रे मांजरी आवडतात आणि देव आवडतो. तर जाणणं किंवा माहीत असणं या शब्दासाठी ग्रीक भाषेत आठ वेगवेगळे शब्द आहेत, आठ वेगवेगळे क्रियापदं आहेत जी माहितीच्या वेगवेगळ्या स्तरांविषयी शिकवतात, पण आपण त्याचं भाषांतर केलंय जाणणं, जाणणं. तर मला वाटतं की आपण याविषयी खरोखर शिकायला हवं, कारण ग्रीक ग्रीक भाषेत उदाहरणार्थ माहिती जाणून घेणं, माहिती होणं किंवा एखाद्या गोष्टीची पूर्ण माहिती घेणं या सगळ्यासाठी वेगवेगळे शब्द आहेत, पण आपण एकच शब्द वापरतो. आता फिलिप्पेकरास पत्र तीन दहाचं उदाहरण घ्या. पौल म्हणतो, मी त्याच्या पुनरुत्थानाच्या सामर्थ्याची ओळख करून घेण्याचे ठरवले.
तिथे वापरण्यात आलेल्या क्रियापदाचा अर्थ आहे देवाच्या ओळखीच्या ज्ञानात वाढत जाणे, वाढत जाणे. जर तुमच्याकडे विस्तारित बायबल असेल तर तुम्ही पहा, तो देवाच्या ज्ञानात क्रमाक्रमाने वाढण्याविषयी बोलतो. आपण तो संदर्भ आता पाहणार नाही, पण ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे की जर तुम्ही योहान अध्याय आठ वचन एकतीस आणि बत्तीसमध्ये आला तर तिथे म्हटलंय, तुम्ही माझ्या वचनात राहिला तर सत्य तुम्हाला समजेल आणि सत्यच तुम्हाला बंधमुक्त करेल. या क्रियापदाचा अर्थ असा आहे, तुम्हाला सत्य पूर्णपणे समजेल. तर त्यावरून एक गोष्ट लक्षात येते की एखादी गोष्ट मला समजू लागली तर ती मला बंधमुक्त करीलच असं नाही. पण जेव्हा एखादी गोष्ट मला पूर्णपणे समजते आणि मला तिचं प्रकटीकरण होतं तेव्हा ते ज्ञान माझ्या दैहिक स्वभावावर मात करतं, माझ्या भावनांवर मात करतं आणि माझ्या अवतीभोवती काहीही चाललेलं असे ना, मला ज्ञान असतं, समज असते आणि कळतं आणि मला कळतं, मला कळतं, मला कळतं, मला कळतं, मला कळतं की ही माझ्या जीवनाची वास्तविकता आहे. एखादी गोष्ट समजू लागणं आणि ती तुमच्या जीवनावर प्रभाव टाकेल इतक्या सखोलपणे समजणं, यातला फरक तुमच्या लक्षात आलाय का सांगा मला? जसं मला तुम्हा सगळ्यांना हे विचारायचंय की देव तुमच्यावर प्रीती करतो हे किती जणांना ठाऊक आहे आणि कदाचित तुमच्यातील प्रत्येकाचा हात वर जाईल. पण मी हे सांगू शकते की तुमच्यातल्या अर्ध्या जणांना किंवा त्याहीपेक्षा कमी जणांना किंवा कदाचित आणखी कमी जणांना याचं खरं प्रकटीकरण असेल की देव किती किती प्रीती करतो ते. आणि एका ठिकाणी बायबल म्हणतं की परिपूर्ण प्रीती भीती दूर सारते. तेव्हा जर खरंच आपल्याला देवाच्या परिपूर्ण प्रीतीची जाणीव असेल तर आपण भीतीत जगणार नाही. देवाची खरी प्रीती चाखल्यानंतर जीवनात कितीही संकट आली तरी तुम्ही त्याच्या प्रीतीवर संशय घेणार नाही. अनेकदा जेव्हा लोकांच्या जीवनात अनपेक्षित किंवा अघटित असं काहीतरी घडतं तेव्हा सर्वप्रथम ते हेच म्हणतात, प्रभू तुझी माझ्यावर प्रीती नाही, तुझी प्रीती नाही का? मला हे समजत नाहीये, मला वाटतं देवाला मी आवडत नाही. पण जेव्हा तुम्हाला देवाची प्रीती कळते आणि तुम्हाला खात्री पटते तेव्हा तुम्ही त्या प्रीतीवर संशय नाही घेत आहो. खरंच नाही घेऊ शकत तुम्ही संशय. एक सांगू, मी येशूला क्रुसावर मरताना पाहिलेलं नाही आणि मला हे कसं कळलं तेही आठवत नाही, पण मला हे ठाऊक आहे, मला ठाऊक आहे, मला ठाऊक आहे तो माझ्यासाठी मरण पावला आणि माझा यावर ठाम विश्वास आहे. इयोब अशाच प्रकारे देवाला जवळून ओळखत असावा जेव्हा तो त्या अकल्पित, अनपेक्षित आणि अविश्वसनीय महासंकटातून जाताना म्हणाला, मी जाणतो की माझा तारणारा जिवंत आहे आणि शेवटल्या दिवशी तो माझ्यासोबत उभा राहील. माझा तारणारा जिवंत आहे हे मी जाणतो. त्याची सर्व लेकरे मरण पावली होती, पैसे गेले होते, गुरढोरं नष्ट झाली होती आणि सर्वांगावर फोड आले होते. तो म्हणाला, मला ठाऊक आहे. आणि मला वाटतं ही एक अशी गोष्ट आहे ज्याविषयी आपण विचार करायला हवा, कारण आपण माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात जगतोय जिथे ज्ञान ज्ञान मिळवणं हे खरंच खूप सोपं आहे आणि घेण्यासारखं घेण्यासारखं ज्ञान भरपूर आहे. पण तरीही मला या गोष्टीची काळजी वाटते की आपण सगळ्या प्रकारचं ज्ञान मिळवत असलो तरीही आपल्याला काहीही माहिती नाही. तर तुम्हाला तुम्हाला थोडं तरी माहिती आहे की नाही हे कसं समजेल तुम्हाला सांगा? उत्तर अगदी सोपं आहे. आपल्याला जे काही माहीत असेल ते आपल्या आपल्या कृतीतून प्रगट होईल आणि ते आपल्या जीवनाचा भाग बनेल. हे फक्त बायबलमध्ये काहीतरी अधोरेखित करण्यापुरतं नाहीये. तुमचे रंगीत खडू आणि मार्क संपेपर्यंत तुम्ही बायबल रंगवलं तरी तुम्हाला सगळं काही माहिती आहे असा त्याचा अर्थ होत नाही. आमेन. आता तुम्ही सगळे माझ्याकडे पाहून म्हणत असाल, हम्म, बघा, रोज सकाळी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक संदेश मिळू शकतो. तुम्ही टी व्ही सुरू केला तर तुम्हाला दुसरा संदेशही मिळेल. तुम्ही इतर कामं करत असताना किंवा कॉफी घेत असताना डी व्ही डी लावून ती बघूही शकता. आणि बघा, प्रवासात तुमच्या कारमध्ये सी डी लावून तुम्ही ती ऐकू शकता. दुपारच्या भोजनाच्या वेळी तुम्ही आयपॅडवर काही बघू शकता. पण एवढं ज्ञान उपलब्ध असताना, हे सगळं ज्ञान उपलब्ध असताना मला काय आढळून आले ठाऊक आहे का, की जेव्हा जेव्हा मी एखाद्या गोष्टीचा वारंवार अभ्यास करते, अगदी वारंवार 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 वारंवार, तेव्हा ती गोष्ट प्रगट होते. मग मला ते माझ्या जीवनात इकडे तिकडे असं लागू करायचं असतं आणि मी त्या ज्ञानात अधिक खोलवर वाढत गेले की अशी स्थिती येते जेव्हा कोणीच माझं ज्ञान माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. आणि आपल्याला नेमकी याचीच गरज आहे, खास करून आपण राहत असलेल्या दिवसांसाठी आणि येणाऱ्या दिवसांसाठीही. देवाच्या वचनाचा प्रसार करणाऱ्यांसाठी जगात असलेली लबाडी हा काळजीचा विषय असायला हवा, कारण ती वेगाने वाढते आणि ती सर्वत्र आहे. ज्या गोष्टींचा मारा आज आपल्यावर होतोय त्याचा आपल्या मनावर वाईट परिणाम होतोय हे आपल्या लक्षातही येत नाहीये. आणि देवाचं वचन देवाचं वचन स्पष्टपणे सांगतं की शेवटच्या दिवसात लबाडी इतकी वाढेल की निवडलेल्यासाठी देवाने जर दिवस कमी केले नसते तर कोणाचाच निभाव लागला नसता. म्हणून मी आज तुम्हाला एक महत्त्वाचं सांगणार आहे, या लबाडीपासून तुमचा बचाव व्हावा म्हणून तुम्ही रोज प्रार्थनेत झटत जा आणि या भ्रमात राहू नका की ही गोष्ट आपल्या बाबतीत घडणं शक्यच नाही. मी तर नियमितपणे प्रार्थना करते की प्रभू माझी फसवणूक होऊ देऊ नको आणि सत्याच्या वचनाची नीट विभागणी करायला मला मदत कर. देववचनाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारे मला स्वतःची फसवणूक करून घ्यायची नाही, तर देवाचं वचन योग्य प्रकारे समजून घ्यायला मला शिकायचं आहे आणि संतुलित प्रकारे ख्रिस्ताला जगासमोर प्रकट करणारी संतुलित ख्रिस्ती व्यक्ती मला बनायचं आहे. जगाने माझ्या बाबतीत असं म्हणू नये की ही एक धार्मिक माथेफिरू आहे, तर त्यांना कळावं मी जिवंत तारणाऱ्याला वचनबद्ध आहे, जो माझ्यात राहतो, जगतो आणि चालत असतो तो.
तुम्हाला काय माहिती आहे? मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, जेव्हा आपल्याला डोक्याने काही गोष्टी माहिती असतात तेव्हा विविध स्तरांवर आपल्याला त्यांची माहिती असते खरी, पण त्यामुळे आपल्या वर्तणुकीत फरक पडेलच असं असं नाही होत. शंभर वर्षांपूर्वी विल्यम बूथ यांनी साल्वेशन आर्मीची स्थापना केली. ते म्हणाले की भविष्यात चर्चविषयी मला सहा गोष्टींची गोष्टींची भीती वाटतेय. मला या गोष्टी अलीकडेच कळल्या आणि मी त्यात माझ्याकडील एका गोष्टीची भर घातली. तर या सात गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ज्याविषयी त्यांना विशेष काळजी वाटत होती. शंभर वर्षांपूर्वी ते म्हणाले, मला काळजी वाटते की येणाऱ्या दिवसांमध्ये या सहा गोष्टी मोठ्या मोठ्या समस्या निर्माण करतील. त्यांनी भविष्य पाहून कसं भाकीत केलं असावं याचं मला खरंच आश्चर्य वाटतं इथे. आणि आणि त्यांनी खरंच जे काही म्हटलं ते आश्चर्यकारकच आहे. बघा, देवाचं वचन आपल्या जीवनात एवढं ओतलं जात आहे की ते वाया जाणार नाही याची आपण दक्षता बाळगायला हवी. किंवा आपण असं म्हणूनही उदासीन होता कामा नये की आमच्याकडे मोठमोठ्या लायब्ररीज आहेत, सीडीज आहेत, डीव्हीडीज आहेत, पुस्तकं आहेत आणि दरवेळी संमेलन म्हटलं की आपण पळत सुटतो, पण ख्रिस्ताने जगायला सांगितलेलं जीवन आपण जगत नाही. आपण केवळ बोलायला नव्हे तर चालायलाही हवं. नुसती पोपटपंची नको. आमेन. तर पहिली काळजी त्यांनी व्यक्त केली की आपल्याकडे पवित्र आत्म्याशिवाय धर्म आलेला असेल. वाह, तुम्हाला ठाऊक आहे आपल्याकडे असे बरेच धार्मिक गट आहेत ज्यांच्याशी तुम्ही पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याविषयी किंवा पवित्र आत्म्याच्या वरदानांविषयी किंवा पवित्र आत्म्याने भरले जाण्याविषयी बोललात तर ते खरोखर धोंडमार करतील. आणि देवाच्या वचनांमध्ये या गोष्टींची चर्चा करण्यात आलेली आहे. बायबल आपल्याला पवित्र आत्म्याने भरलं जाण्याविषयी सांगतं. बायबल आपल्याला पवित्र आत्म्याच्या अलौकिक वरदानांविषयी शिकवतं. अन्य भाषांमध्ये बोलणं, बुद्धीची वचनं, ज्ञानाची वचनं, आजाऱ्यांवर हात ठेवणं, आत्मे ओळखणं यासारख्या गोष्टींना हल्लीचे लोक धार्मिक वेड म्हणून हिणवू शकतात. बायबल दुरात्म्यांना काढण्याविषयी सांगतं. ते बऱ्याच गोष्टींविषयी शिकवतं ज्याविषयी तुम्ही बोललात तर इतर धार्मिक गटातील लोक तुम्हाला बाहेर फेकू शकतात असे. आणि बघा, काही धार्मिक गट आहेत ज्यांना मी आजही नकोशी वाटते, त्यांच्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांना वचन नाही सांगू शकत. का बरं? आजही मला ते पवित्र आत्म्याने वेडी झालेली एक महिला उपदेशक समजतात. माझ्यासाठी बरं आहे ते.
बायबल म्हणतं त्यांच्या फळांवरून तुम्ही त्यांना ओळखाल, त्यांच्या धार्मिक सिद्धांतांवरून नव्हे. आमेन. मी या विचारानेच हादरते की आज अनेक लोकांना पवित्र आत्म्याबद्दल बोलायचंही नाहीये. अनेक वर्षांपूर्वी मी एका संमेलनाला गेले होते. तिथे बरीचशी तरुण मुलं या सेवा कार्यामध्ये सहभागी झाली होती आणि ज्या ज्या व्यक्तीने मला तरुणांशी संवाद संवाद साधायला बोलावलं होतं तो मला सांगत होता की जर मी त्यांच्याशी देवाची वाणी ऐकण्याविषयी बोलले तर त्या गोष्टीमुळे ते ते अस्वस्थ होतील, खूप अस्वस्थ. <laughs> पण देवाची वाणी ऐकण्यासाठी तुम्हाला बायबल वाचावंच लागेल. म्हणजे संदेष्टे, प्रेषित, पाळक सगळे म्हणायचे देव म्हणाला, देव म्हणाला, देव म्हणाला, देव म्हणाला, देव म्हणाला. आपणही देव जे म्हणतो ते म्हणायला लाजता कामा नये कधी. तुम्ही ऐकलत का? देव जे म्हणतो ते म्हणायला आपण लाजू नये कधीही. मी नेतृत्वावर एक सभा घेतली आणि परिस्थितीवरही एक सभा घेतली. या गोष्टीला काही काळ उलटून गेलाय, पण आजही मी संदेश देताना म्हणते देवाने मला हे दाखवलं, देव हे बोलला, देवाने मला मार्गदर्शन केलं, देवाने ते केलं. कारण तसं नसतं तर आज मी इथे नसते तुमच्या समोर. पण याचा अर्थ असा नव्हे की माझ्याकडे एक खास फोन आहे जो सरळ स्वर्गाशी जोडलेला आहे, ज्यातून मी सतत प्रभूची वाणी ऐकते. जेव्हा आपण म्हणतो की देवाने मला काहीतरी सांगितलं, तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की देवाने एखादी गोष्ट करण्याची किंवा न करण्याची माझ्या आत्म्यात खोलवर इच्छा दिलेली आहे. बघा, एक विश्वासणारी म्हणून मी बरीच वर्ष वाया घालवली, पण देवाची वाणी कशी ऐकायची हे मला ठाऊक नव्हतं. मी ऐकत होते माझ्या मनाचं, माझ्या इच्छेचं आणि माझ्या भावनांचं. मी विश्वासणारी होते खरी, पण दैहिक होते मी. माझा नव्याने जन्म झाला होता, पण मी देहाने चालत होते. मला जे हवं होतं ते मी हवं तेव्हा करत होते. मी माझ्या भावनांनुसार जीवन जगत होते, माझ्याच विचाराने आणि इच्छेने जगत होते मी. आणि बघा, पवित्र आत्म्याशिवाय जगून देवाला जे तुम्हाला द्यायचंय ते तुम्ही मिळवू शकत नाही, नक्कीच नाही. पौल जे म्हणाला ते मला आवडतं. तो म्हणतो प्रेषित म्हणून ते त्याचं ध्येय होतं. आता हे नीट ऐका, लोकांनी पवित्र आत्म्याने भरावं आणि त्याच्या मार्गदर्शनाने चालावं म्हणून पवित्र आत्म्याविषयी मला जितकं बोलता येईल तितकं मी मनसोक्त बोलत राहणार आहे, कारण माझं ध्येय आहे की तुम्ही पवित्र आत्म्याने भरावं हे तुम्हाला सांगणं. तुमच्यासाठी सामर्थ्य उपलब्ध आहे. पवित्र आत्म्याचं सामर्थ्य आणि पवित्र आत्म्याची वरदानं ती तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. पवित्र आत्म्याची चांगली फळं हे सगळं तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तुम्हाला केविलवाणं आणि दयनीय जीवन जगायची गरज नाही, ज्यात तुम्ही आठवड्यातून एकदा चर्चला जाता आणि बाकीच्या दिवशी सैतान बनता. क्षमा करा, मला जे सांगावंसं वाटतं ते मी बोलणारच आहे. मी हे बरीच वर्ष केलं. म्हणजे मी मी चर्चला जायचे आणि ते सुटल्यावर माझ्या मैत्रिणींबरोबर मी दुपारच्या भोजनाला जायचे आणि भोजन संपेपर्यंत फक्त आणि फक्त फक्त पाळकाविषयीच बोलायचो आणि तसं केलं नाही असं आवई आणायचो आम्ही. पण एक सांगू का, आता पृथ्वीवरील कोणीच कोणीच व्यक्ती माझ्याकडून ते करून घेऊ शकत नाही. त्यांच्याविषयी माझे काय विचार आहेत याची मला पर्वा नाही, पण मी त्यांच्यासाठी प्रार्थना करीन आणि त्यांना झाकण्यासाठी माझं तोंड बंद ठेवीन. का ठाऊक आहे? कारण आता मला ठाऊक आहे, मला ठाऊक आहे, मला ठाऊक आहे, मला ठाऊक आहे या गोष्टी करण्यातले भयंकर धोके. ओहो, आपल्याला पवित्र आत्म्याशिवाय असलेला धर्म ठाऊक आहे, पण पवित्र आत्मा आपल्याला आपल्या पापाची आणि नीतिमत्वाची खात्री देत असतो. आपण पवित्र आत्म्याने इतकं भरलेलं असावं की ज्या क्षणी आपण एखाद्याविषयी हलक्या पातळीवर बोलतो तेव्हा ते पाप दिसावं. जेव्हा आपण खोटं बोलतो तेव्हा ते पाप दिसावं. मी कशाविषयी बोलतीये <laughs> तुम्हाला ठाऊक आहे, ते नक्कीच माहिती आहे ना? धर्माविषयी म्हटलं तर तिथे चर्चला जाण्याची बांधिलकी असते. देवाची मान्यता मिळवण्यासाठी किंवा स्वतःला बरं वाटावं म्हणून नियम आणि कायदे ते पाळावेच लागतात. आत्मिक साहित्य बाळगल्याने आपल्याला आध्यात्मिक झाल्यासारखं वाटतं, जे मुळात तसं नसतं. बऱ्याच गोष्टी बायबल, आध्यात्मिक पुस्तकं, कारवरची स्टिकर्स, गळ्यात क्रूस घालून फिरणं, या सगळ्या गोष्टीतून एकच आटापिटा चालतो, तो म्हणजे असं म्हणणं, माझ्याकडे बघा मी ख्रिस्ती आहे, माझ्याकडे बघा मी ख्रिस्ती आहे, मी आध्यात्मिक व्यक्ती आहे. पण या कुठल्याच गोष्टीतून स्पष्ट होत नाही की तुम्ही देवाबरोबर चालताय. तुम्ही म्हणाल मग मग काय स्पष्ट झालं पाहिजे? बघा, आपण आपलं जीवन कसं जगतो ते दिसायला हवं आणि आपण आपण लोकांशी कसं वागतोय, आज्ञापालन कसं करतोय. मी अनेक वर्ष चर्चला जात होते. पवित्र आत्म्याने कसं चालतात ते मला ठाऊक नव्हतं. मला पवित्र आत्म्याविषयी ठाऊक होतं, कारण पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याचा सिद्धांत मी शिकले होते. पण मी सांगते, पवित्र आत्म्याने मला भरायला हवं असं कोणीच सांगितलं नव्हतं मला, मी ते ऐकलं नव्हतं.
आणि खरं सांगायचं तर माझ्या माझ्या जीवनाची पायाभरणी तिथेच झाली. पण जेव्हा मी पवित्र आत्म्याने भरली गेले आणि पवित्र आत्म्याच्या कृपादानांमध्ये, देवाच्या पाचारणांमध्ये चालायला लागले, तेव्हा मला चर्च सोडून जायला सांगण्यात आलं. हो वा. आता दुसरी गोष्ट आहे ज्याची बूथ यांना खूप काळजी वाटत होती, ख्रिस्ताशिवाय असलेल्या ख्रिस्तीपणाची. वाह, जगामध्ये ख्रिस्ताशिवाय ख्रिस्तीपणा कसा काय असू शकतो? बघा, हीच गोष्ट मी तुम्हाला वेगळ्या प्रकारे सांगते, वधस्तंभाशिवाय ख्रिस्तीपणा. आज मी तुम्हाला सुचवू इच्छिते की तुम्ही वधस्तंभावरच्या दोन पैलूंकडे आपलं लक्ष केंद्रित करावं. येशू आपल्यासाठी मरण पावला ही पहिली बाजू झाली, आणि आपण ते मरण आपल्या जीवनासाठी कशा प्रकारे लागू करतो ही दुसरी बाजू झाली. आपला वधस्तंभ उचलून माझ्या मागे ये हे ख्रिस्ताचे शब्द आहेत. विस्तारित बायबल म्हणतं स्वतःला विसर, स्वतःवरून लक्ष दूर कर, स्वतःच्या आवडी विसर आणि आपला वधस्तंभ उचलून माझ्या मागे ये. तुम्ही म्हणाल तुम्ही म्हणाल नेमका अर्थ नाही कळलं मला, नाहीच कळलं. तुम्ही घरी जाऊन नेहमीसारखं स्वच्छंदी जीवन जगू शकता का? देवाला हवे असलेले लोक बनायचं असेल तर तुम्हाला नेहमी स्वतःच्या मार्गाने जगता येणार नाही. सुखासीन जीवनासाठी माझं पाचारण झालेलं नाही. मला हवं तसंच मला नेहमी जगता येईल असं नाही. आणि बघा, आणि ऐका तुम्ही, माझं जीवन महान आहे, माझं जीवन इतकं अद्भुत आहे की मलाच भीती वाटते. पण पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, मागच्या काही वर्षांमध्ये मी बऱ्याच गोष्टींसाठी स्वतःला मेलेले आणि ही गोष्ट सोपी नव्हती, नव्हतीच, पण ते योग्यच होतं. जर आपण आपल्या जीवनात पवित्र आत्म्याला वधस्तंभ लागू करू दिला नाही तर देवाला अपेक्षित असलेलं जीवन आपण जगू शकणार नाही आणि स्वतःसाठी मरू शकणार नाही, नक्कीच नाही. जर तुम्हाला ही एक कहाणी वाटत असेल तर बायबल बघा, विविध भागात हेच आढळेल तुम्हाला सगळीकडे. मला ठाऊक नाहीये कुणासाठी, पण तुमच्यासाठी नक्कीच आहे. बऱ्याचदा शुक्रवारी संध्याकाळी मी थोडंसंच शिकवते, थोडं थोडं हळुवार शब्दांमध्ये, कारण बहुतेकदा आम्हाला मोठा जमाव लाभतो. जेव्हा लोक जास्त असतात तेव्हा कुणाची तरी साखळी खेचण्याची संधी मिळते. पण <laughs> पण मला खरोखर काळजी वाटते की जर आपण ठामपणे निर्धाराने देवाला अपेक्षित असलेले लोक बनलो नाही तर त्यामुळे कोट्यावधी लोकांचा नाश होईल आणि ते नरकात जातील. आणि म्हणून आपल्या कानावर येणारं वचन आपण लक्षपूर्वक ऐकायला हवं. हो, वक्त्याने सुद्धा सांगायला हवं की आपलं ख्रिस्तामध्ये स्थान काय आहे, पण आपण आपल्या जीवनाचं समर्पण करायची तयारी ठेवायला हवी, देवाची आज्ञा पाळायला हवी आपण नक्कीच. प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या पापांसाठी वधस्तंभावर मरण पावला हे हे ऐकून कोणीही कोणी सुखावेल, पण ते आपल्या जीवनात वधस्तंभ लागू करत नाहीत. एखाद्याला आपल्या पापांची क्षमा असेल तर ते क्षमासुद्धा मागतील, पण तरीही ते त्या पापांकडे पाठ फिरवून त्यांच्यापासून दूर जाऊन ते जीवन जगणार नाहीत जे देवाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे. बघा, ज्या तिसऱ्या गोष्टीची काळजी बूथ यांनी व्यक्त केली होती ती ही होती की लोक पश्चाताप पश्चाताप न करताच पापांची क्षमा मागतील. बापरे! बघा, देवाला तुमच्या पापांची क्षमा करायची आहे. तुमच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून येशूने तुमच्यासाठी प्राण दिला. फक्त ही छोटीशी प्रार्थना करा, तुमच्या पापांची क्षमा होईल. हो, हे सगळं काही खरं आहे. पण हे विसरून चालणार नाही की येशू त्या स्त्रीला म्हणाला, तुझ्या पापांची क्षमा झाली, यापुढे पाप करू नको. पश्चाताप स्वेच्छेने होतो, आपण परिपूर्ण होत नाही, आपण चुका करतोच, आपण पाप करतो, पण नव्याने जन्म झाल्यावर आपल्यात नवीन स्वभाव येतो आणि त्यामुळे आपण हेतुपुरस्सरपणे पाप करत नाही, तर ते नकळत घडतं कधीतरी. पण देवाने आपल्यासाठी जे ठेवलंय ते मिळवण्यासाठी आपण पश्चाताप करायला हवा, म्हणजे पूर्णपणे वळून आपण दुसऱ्या दिशेने वाटचाल करायला हवी, हे लक्षात घ्या तुम्ही. बघा, तुमचा नव्याने जन्म होतो तेव्हा त्याचा अर्थ हा नाही तुम्ही प्रभू येशूला तुमच्या जीवनातल्या गुंत्यात बसवता आणि तुम्ही जिथे जाता तिथे त्याला आपल्या खिशात तुमची गरज म्हणून मिरवता तुम्ही, असं नाही. बघा, जसा दिव्यातून जिन बाहेर येतो तसा तुमच्या जीवनातील समस्या सोडवायला तुम्ही येशूला बाहेर काढाल असं तुम्हाला वाटतं. प्रभूला स्वीकारणं म्हणजे त्याला सगळे अधिकार देणं होय.
बूथ यांना पुढची चिंताही वाटत होती की एके दिवशी पुनर्निर्मितीशिवाय तारण गाजवलं जाईल. याचा अर्थ काय आहे? माझं तारण झालंय पण परिवर्तन नाही. अ ओ <laughs> बघा, तुमचं तारण तीस वर्षांपूर्वी झालं असेल आणि तुम्ही आजही पूर्वीसारखेच वागत असाल तर तुम्ही तुम्ही तुमचं तारण तपासून पाहिलेलं बरं. कदाचित या गोष्टीची खात्री पटावी म्हणून तुम्ही इथे आला असालाच. आणि हा संदेश फक्त तुमच्यासाठीच नाही तर त्या सगळ्यांसाठी जे टीव्हीवरून हा कार्यक्रम पाहतायत. मला त्या लोकांची काळजी वाटते जे धार्मिक समाधीत जाऊन बसतात दर आठवड्यात, दर आठवड्यात, दर आठवड्यात, आणि त्यांना वाटतं की ते दर आठवड्यात चर्चला जातात म्हणून सगळं काही ठीक असतं. आपल्याला फक्त धर्म आणि चर्च देण्यासाठी प्रभू येशूने आपले प्राण नाही त्यागले. आपला नव्याने जन्म होऊन आपण नवीन सृष्टी बनावं म्हणून येशूने प्राणार्पण केलं होतं, हे लक्षात घ्या तुम्ही. अशी नवी सृष्टी, अशी नवी सृष्टी जी प्रभूवर प्रीती करून त्याची आराधना करेल आणि ज्यांच्या जीवनात देवाची इच्छा पूर्ण होईल. आपल्याला खरंच काही माहीत असतं का? किमान अशा प्रकारे माहीत असावं ज्यामुळे आपलं जीवन प्रभावित होईल. आपल्याला एखादी गोष्ट किती खोलवर ठाऊक आहे ज्यामुळे आपलं वर्तन आणि विचार प्रभावित प्रभावित होतील. बघा, आपण नेहमी लोकांना म्हणतो की तुम्ही बायबल वाचा, पण मला वाटतं आपल्याला वचनाचा अभ्यास करण्याची गरज आहे. मला वाटतं आपल्या माहितीची गरज नाहीये, तर देवाच्या वचनाच्या प्रकटीकरणाची आज गरज आहे. आपण देवाच्या वचनावर मनन करायला हवं आणि ही जाणण्याची उच्च पातळी आहे. लक्षात ठेवा, फक्त एकदा ऐकल्याने किंवा एकदा वाचल्याने तुम्हाला कशाचीही माहिती मिळत नाही. ते तुमच्या रोजच्या जीवनाचा भाग असेल तरच त्याची खरी माहिती मिळते. देवाची स्तुती असो. तुमचा दिवस छान जावो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.